कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या क्षेत्रातील बेकायदा ठरवलेल्या पासष्ट इमारतींच्या रहिवाशांच्या हक्कासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उभी राहिली असून रहिवाशांवरील होणाऱ्या अन्यायाविरुद्ध सर्व रहिवाशांना एकत्र करून जोरदार लढा उभारण्यास सुरुवात करण्यात आली आहे. कायदेशीर पद्धतीने रहिवाशांना कसा न्याय मिळेल यावर आज डोंबिवलीत सर्व पीडित नागरिकांना मोठ्या प्रमाणावर एकत्र आणण्याचे महत्त्वपूर्ण काम दिपेश म्हात्रे, जिल्हाप्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांनी केले असून सदर बैठकीत पीडित रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रहिवाशांच्या वतीने वकील, आर्किटेक्ट आणि या सर्व प्रकरणात याचिकाकर्ते संदीप पाटील हेही उपस्थित होते. संदीप पाटील यांनी रहिवाशांना पुढील कायदेशीर लढ्यासाठी कोणती पावले उचलावी त्याचे मार्गदर्शन केले. संबंधित वकिलांनी आपल्या पद्धतीने कायद्याच्या चौकटीत कसा न्याय मिळेल यावर मंथन केले.
मुख्यतः या बैठकीमध्ये या केसमधले जे प्रमुख याचिकेकर्ते आहेत ते संदीप पाटील साहेब, त्याचबरोबर काही वकील तज्ज्ञ आमच्याबरोबर डोंबिवलीतले प्रतिष्ठित वकील तज्ज्ञ आज इथे या बैठकीसाठी उपस्थित आहेत. शिवसेना ही लढाई रस्त्यावर तर लढतेच आहे, पण ही लढाई आम्हाला कोर्टात देखील लढायची आहे आणि ती कोर्टात लढाई लढण्यासाठी तज्ज्ञ वकील आणि बाकी सगळ्या इतर लोकांची गरज आहे. ते आज सर्व इथे उपस्थित राहिले, मी त्यांचं खूप खूप आभार मानतो. आणि ही लढाई एकदम आज या भूमिकेत आम्ही आहोत की लढाई रस्त्यावर तर लढणारच आहे, पण ही सुप्रीम कोर्टापर्यंत आम्ही लढाई घेऊन जाणार आहे.
सर, काही मोर्चा मोर्चाचं पण आयोजन केलं.
एक डोंबिवलीमध्ये याच विषयावरती एक भव्य मोर्चा काढण्याचं नियोजन आज आम्ही जाहीर केलेलं आहे. तारीख लवकरच आपल्याला आम्ही निश्चित करून तारीख सांगू. त्या दिवशी हा मोर्चा आमच्या सर्व आज जे मित्रपक्ष आज इथे उपस्थित आहेत त्यांच्या माध्यमातून हा मोर्चा असेल.
आरोप केलाय आपण की काही लोक हे प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न करतायत, तर तुमचा रोख नेमका कोणावर आहे?
नाही, याच्यामध्ये जे लोकांनी ज्या बिल्डर व जे पेपर तयार करणारे, बोगस पेपर तयार करणारी जी लोकं आहेत, जी टोळी आहे, या टोळीच्या विरोधात कुठलीही कारवाई होताना दिसत नाही. तर प्रथमतः आमचं म्हणणं तेच आहे आणि याचिकाकर्त्यांचं पण म्हणणं तेच आहे की ज्यांनी पेपर तयार केले ह्याच्यामध्ये बघा के डी एम सीचे नकली प्लॅन पास तर आहेतच, रेव्हेन्यू डिपार्टमेंटचा सातबारा देखील आहे आणि मोजणी डिपार्टमेंटचा मोजणी नकाशा देखील याच्यामध्ये आहे. म्हणजे सरकारी यंत्रणेचा किती गैरवापर या गोष्टींमध्ये झाला आहे. तीन तीन department, K D M C, revenue department व मोजणी डिपार्टमेंट, या तिन्ही डिपार्टमेंटचे बोगस पेपर याच्यामध्ये जोडलेले आहेत. त्याच्यानंतर हा प्लॅन रेरामध्ये दाखल केलेला आहे. तर हे जे बोगस पेपर तयार करणारे लोक आहेत, आजची धक्कादायक माहिती अशी आहे की या ज्या पासष्ट इमारती आहेत यांच्या या याचिकेच्या विरोधात कोर्टात जाण्यासाठी प्रत्येक इमारतीकडनं अडीच लाख रुपये वर्गणी गोळा केली गेली आणि ती पण या नागरिकांकडूनच पैसे गोळा केले गेले आणि ते याचिका करण्यासाठी जवळजवळ दीड कोटी रुपये या लोकांनी ही निर्णय आल्यानंतर जमा केले. म्हणजे यांची हिंमत बघा किती आहे आणि यांची मुजोरी बघा किती आहे. आत्ताही ते लोकांची फसवणूक केलेली आहे, त्याच्याबरोबर अजून लोकांची फसवणूक करतायत. किती मोठी गोष्ट आहे ही. सरकारनी आणि पोलीस यंत्रणेने याच्यात लक्ष घालावं आणि या आरोपींना जेलमध्ये टाकावं अशी माझी त्यांना विनंती आहे.
तुम्ही आज विनंती केल्यानंतर किती पक्ष या बैठकीत सामील झाले आणि किती लोकांचा?
आज राष्ट्रवादी असेल, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे भाऊ पाटील असतील, आमचे काळू कॉम्रेड काळू कोमस्कर असतील, हे सर्व लोक आज इथे उपस्थित आहेत. आम्ही सर्व पक्षीयांना आवाहन केलं होतं, पण सत्ताधारी पक्षातले कोणी नगरसेवक किंवा कोणी पदाधिकारी इथे उपस्थित राहिले नाही. आम्ही आमच्या आव्हानामध्ये सर्वांना सांगितलं होतं की याच्या हा पक्षीय मुद्दा नाही आहे, हा डोंबिवलीचा मुद्दा आहे. सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी पण यायला पाहिजे, पण इथले डोंबिवलीतले स्थानिक कोणी नेते आलेले नाही आणि त्याची खंत मला वाटते का हा मुद्दा माझा एकट्याचा नाही आहे, हा मुद्दा आपल्या शहराचा आहे. याच्यासाठी लढाई लढण्यासाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहायला पाहिजे होतं. आज
नागरिकांची उपस्थिती देखील आता कमी होताना दिसत आहे.
आजची मीटिंग जी होती ही सभा नव्हती, याच्यात बिल्डिंगमधले प्रमुख पदाधिकारी आपण बोलवले होते, कारण या डिस्कशनला सगळे लोक येऊन काही उपयोग नाही ना. पण जो आमचा मोर्चा असेल तो या डोंबिवलीचा ऐतिहासिक मोर्चा घड ठरेल असं मला वाटतं.
गणेश नाईक साहेबांच्या.
चोवीस तारखेला गणेश नाईक साहेबांचा जनता दरबार ठाण्यामध्ये आहे आणि या जनता दरबारमध्ये या सर्व नागरिकांना घेऊन आम्ही जनता दरबारमध्ये जाणार आहोत आणि गणेश नाईक साहेबांकडे आम्ही आमच्या या विषयाची दाद मागणार आहोत. आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचा प्रयत्न करतोय. जे जे फॉर्ज डॉक्युमेंट ज्यांनी ज्यांनी केले, ज्यांच्या ज्यांच्या त्याच्यावरती डॉक्युमेंट्स आहेत त्या सगळ्यांवर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे अशी आमची विनंती आहे. कारण पेटिशनर साहेबांची प्रेयरच ती आहे की याची ही जी यंत्रणा आहे, ही जी सडलेली सगळी यंत्रणा आहे याच्यावरच कारवाई व्हावी, त्यांची प्रेयरच तशी होती. तर ते आमची पण भूमिका तीच आहे की नागरिकांचा काय दोष आहे, त्यांनी तर रेरा बघून घेतलाय ना, त्यांचा काय दोष आहे. तर ही कारवाई जी आहे या सगळ्या जी यंत्रणा आहे त्याच्यावर व्हावी अशी विनंती आहे.
आपण म्हणता नागरिक सुद्धा.
दाखल करतोय या जे नकली पेपर बनवणारे लोक आहेत यांच्यावरती उद्यापासनं तिन्ही पोलीस स्टेशन, रामनगर, विष्णुनगर, चार पोलीस स्टेशन, सॉरी चार पोलीस स्टेशनमध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आम्ही यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यासाठी अर्ज उद्यापासनं दाखल करायला सुरू करतोय आणि अडीच हजार अर्ज आम्ही या चारही पोलीस स्टेशनमध्ये दाखल करणार आहे.
महाराष्ट्र शासनाने अ, प्रयत्न करायला पाहिजे असे आपण मगाशी म्हणालात आपल्या भाषणामध्ये, तसा काही प्रयत्न तुमच्यातर्फे होणार?
महाराष्ट्र शासनाने ह्याच्यावरती एक जी रिव्ह्यू पिटिशन असते रिलीफ पेटिशन बोलतो आपण त्याला. अशी कॅम्पाकोला एक इमारत होती मुंबईमध्ये, ज्या इमारतीवरती तोडक कारवाई झाली होती. कॅम्पाकोलाचा प्रकरण आपल्याला सगळ्यांना माहिती असेल, जुनं प्रकरण आहे. त्याच्यामध्ये चौऱ्याऐंशीची बिल्डिंग होती, ती अनधिकृत घोषित केली आणि त्याच्यानंतर त्याच्यावर कारवाई होती. त्या प्रकरणामध्ये महाराष्ट्र शासनाने एक रिलीफ पेटिशन दाखल केली होती आणि या लोकांना सहा महिन्यासाठी रिलीफ दिला होता. त्याच्यानंतर त्या बिल्डिंग रेग्युलराईज झाल्या होत्या. तर कॅम्पाकोलाच्या धर्तीवर महाराष्ट्र शासनाने आणि के डी एम सीने एक रिलीफ पेटिशन हायकोर्टामध्ये दाखल करून या लोकांना दिलासा द्यावा अशी विनंती देखील आम्ही करणार आहोत.
डोंबिवलीमध्ये पासष्ट इमारतीचा विषय हा झाला. तुम्ही आता तुमच्या भाषणात बोलला की अजून अशा हजार ते पाचशे बिल्डिंग असतील, त्याबद्दल काय?
या पासष्ट इमारती आज बोर्डावर आहेत, परंतु अशा हजारो इमारती डोंबिवलीमध्ये ज्यांचे अनधिकृत डॉक्युमेंट्स आहेत, अनधिकृत रजिस्ट्रेशन आहे, अनधिकृत बिल्डिंग्स आहेत. आज मला एवढंच लोकांना सांगायचं आहे की आज पासष्ट लोक आज अडचणीत आहेत. आपण सगळ्यांनी यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आज ह्यांच्यावर वेळ आली आहे, उद्या तुमच्यावर येऊ शकते. म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की या सगळ्या लोकांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं आणि जेणेकरून याच्यातनं लोकांना न्याय मिळेल अशी भूमिका सगळ्यांनी ठेवावी.
तुम्ही ही लढाई सुरू करताना सत्ताधारी सुद्धा तुमच्या आरोप प्रत्यारोप करतात, काय सांगाल?
मी कोणाच्या आरोपाला घाबरत नाही, माझ्यावर काही आरोप करू दे. जेव्हा एखादी लढाई आम्ही जनतेसाठी लढत असतो तेव्हा असे आरोप प्रत्यारोप होत असतात आणि शिवसैनिकांना या आरोप प्रत्यारोपाची सवय आहे. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की आम्हाला लोकांना न्याय देण्यासाठी आमची लढाई आहे आणि आमची लढाई प्रामाणिक आहे, आमचा हेतू प्रामाणिक आहे. आणि याच्यामध्ये मी आज नागरिकांना तुमच्या माध्यमातून अजून एक आवाहन करू इच्छितो की पासष्ट इमारतीच्या नागरिकांकडनं कुणीही पैसे मागितले कुठल्याही गोष्टीसाठी तर एक रुपया देखील आता कोणाला तुम्ही देऊ नका, नाहीतर तुमची ऑलरेडी फसवणूक झाली, आता पुढे पण फसवणूक होण्याची शक्यता आहे. म्हणून आपण सगळ्यांनी ही याची नोंद घ्यावी.
तीन खाली सगळ्यांनी अ, प्रस्ताव सादर केला आणि तो चौवेचाळीस सेक्शन चौवेचाळीस खाली पकडून अ, त्याच्याप्रमाणे त्यांनी सेक्शन फोर्टी फाय थ्री खाली M R D B forty five three खाली तो रिजेक्ट झालेला आहे. परंतु ह्या लोकांना एक अजून एक संधी आहे. त्यांनी सेक्शन फोर्टी सेवन खाली यू डी अर्बन डेव्हलपमेंटकडे ते लोक अपील दाखल करू शकतात आणि तिथे त्यांना थोडाफार रिलीफ मिळू शकतो.
ज्या
सुप्रीम कोर्टात जा असंही तुम्ही त्यांना आवाहन केलं. सुप्रीम कोर्टाचा हे काय, कसं काय?
त्याला कारणच असं आहे की मी मी ज्या उद्देशाने पिटिशन दाखल केलेली होती त्याचा पर्पज सॉल्व्ह झालेला नाही आहे. पुन्हाही सर्वसामान्य जनता रस्त्यावरती येणार आहे, म्हणून त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये गेलं पाहिजे आणि मेन कल कल्प्रिट जे आहेत त्यांना त्याची सजा झाली पाहिजे, त्यांच्याकडनं कम्पेन्सेशन मिळणार पाहिजे, म्हणून त्यांनी सुप्रीम कोर्टात गेला पाहिजे. सुप्रीम कोर्टामध्ये असाच एक निर्णय झालेला होता ट्विन्स बिल्डिंगबद्दल. त्या जे लोक बाधित झाले त्या लोकांना त्या बिल्डरला व्याजासह कम्पेन्सेशन द्यावं लागलं. तर त्यासाठी या लोकांनी सर्वांनी सुप्रीम कोर्टात गेलं पाहिजे.